हॅलो मैत्रिणींनो, तर आज आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत. तर हे बघा, ह्या साडीपासून आपल्याला सुंदर असा दहा वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवायचा आहे. तर तुम्ही कसा कटिंग केला आणि कसा शिवला तर तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोजच घेऊन येत जाईल. तर हे बघा, आपण अर्धा इंच अस्तर घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला फ्रॉकचे ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर हे बघा, मी खाली एक स्ट्रेट लाईन करून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे आपल्याला साडे अकरा इंच, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊन आपण घ्यायचं आहे बारा इंच. तर हे बघा, गळा रुंदी घेतलेली आहे आपण अडीच इंच आणि शोल्डर घेतलेला आहे पाच इंच. तर आता आपण पुढच्या गळा काढून घेणार आहोत. तर पुढचा गळा घेतलेला आहे आपण साडेचार इंच आणि मुंडाही आपण साडेचार इंच घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण छातीचा चौथा भाग घेऊन त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आपल्याला वरती आपण घेतलेले साडेसात इंच आणि खाली घ्यायचं आहे आपल्याला सात इंच. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आणि पुढचा भा गळा घेतलेला आहे आपण साडेचार इंच, तर त्याला अशा पद्धतीने आकार देऊन घेऊ. तर आपण आपल्याला जसा पाहिजे तसा आपण याला शेप देऊ शकतो. तर हे बघा, असाही आपण घेऊ शकतो. तर मला असा न घेता मी तुम कसा घेणार आहे तर ते तुम्ही नक्की बघा. हे बघा, असा नाही घ्यायचा आहे, तर आपण घेणार आहोत एकदम स्ट्रेट लाईन करून घेणार आहोत. त्याच्या स्लीव्ज पण एकदम छान आणि युनिक असणार आहे. हे बघा, वरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, पूर्ण कटिंग करून घेऊ आता. हे बघा, अशा पद्धतीने. तर ह्या पार्टचा पण आपल्याला उपयोग होणार आहे. तर हे बघा, ही आहे फ्रंट साईड, त्याच्यावर नाव पण टाकून घेऊ आणि ही आहे बॅक साईड. तर आता दोन मीटर जे अजून अस्तर घेतलेलं आहे, तर हे दोन मीटर अस्तर घेऊन आपण त्यावर घेरची उंची मोजून घेऊ. अशा पद्धतीने फोल्ड करून आपण घेरची उंची काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने. आणि याचे आपण कटिंग करून घेऊ. फोर फोल्ड आहे हे. आता आपण मेन फॅब्रिकवर घेर काढून घेऊ. तर हे देखील फोर फोल्ड आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
इथे आपण कमरेचा चौथा भाग आहे तो काढून घेऊ आणि असा गोलाकार आकार देऊन घेऊ आणि खाली पूर्ण घेराची उंची घ्यायची, त्यामध्ये वरचा प्लस करून पूर्ण उंची घेऊन त्याला आपण अशा पद्धतीने एक ठिकाणी ठेवून गोलाकार आकार देऊन घेऊ. हे बघा, खूप सुंदर असा फ्रॉक इथे तयार होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान असा गोलाकार आकार देऊन घेऊ. आता आपण याची कटिंग करून घेऊ. खूपच सोपी पद्धत आहे ही. हे बघा, हा आपला खालचा घेर तयार झाला आहे अंब्रेला फ्रॉकचा. आता आपण ब्लाऊजची कटिंग करून घेऊ मेन फॅब्रिकवर. हे बघा, हे आहे फ्रंट भागाचा, याला आपण कट करून घेऊ साईडने. एक्स्ट्राचा कपडा ठेवून कट करायचा आहे. आणि हा आहे बॅक साईड, यालाही कट करून घेऊ अशा पद्धतीने. दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहे. हे बघा, आता आपण आधी फ्रंट साईडची जॉईंट करून घेऊ अस्तर. साईडनेही आपल्याला फोल्ड करायचं आहे, त्यामुळे साईडनेही आपण तशाच पद्धतीने स्टिच करून घेऊ. हे बघा, आता आपण एक्स्ट्राचा अस्तर ए एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेऊ. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्ही हे बघू शकता प्रोसेस. हे बघा, याला आपण असे बारीक बारीक छोटे छोटे कट देऊन घेऊ, जेणेकरून एकदम छान असा आकार आपल्याला मिळून जाईल. हे बघा, आणि आता आपण याला फोल्ड करून घेऊ अशा पद्धतीने. आणि आपण याच्यावर आता एक दाब टीप देऊन घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने हा फ्रॉक तयार होत आहे.
अशा पद्धतीने एकदम स्टेप बाय स्टेप आपल्याला हा फ्रॉक तयार करायचा आहे. छान अशी साडी आहे तर एकदम छान असा हा फ्रॉक दिसणार आहे. तर हे बघा, आपण आता खाली अस्तरही जॉईंट करून घेऊ आणि एक्स्ट्राचा भाग आपण इथे कट करून घेऊ अशा पद्धतीने. हा आहे आपला फ्रंट साईड. आता आपण बॅक साईडही तशाच पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे. हे बघा, सेम प्रोसेस आपण बॅक साईडलाही करणार आहोत. तर आपल्याला इथे झिप अटॅच करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करणार आहे तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हे फ्रंट आणि बॅक साईड आहे. तर आपण बॅक बॅक साईड घ्यायची आहे आणि त्या त्याला आपल्याला झिप अटॅच करायचे आहे. तर हे बघा, अस्तरचा एक तुकडा करून घेतलेला आहे. हे बघा, या उंचीचा आपल्याला अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. तर इथे आपण मध्य काढून घेतलेला आहे आणि एकदम मध्यभागी आपल्याला ही पट्टी जॉईंट करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने, आणि वरून त्याला खाली फोल्ड करायचे आहे. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला झीप कशी अटॅच करायची हेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळून येईल. हे बघा, आणि आता आपण मध्ये काढून त्याच्या दोन्ही साईडनी एकदम पाऊण इंचावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने, एकदम छोट्या याच्यावर, आणि मध्ये आपण कट करून घेऊ. हे बघा, आता आपण अस्तरच्या पट्टीला दाब टीप देऊन घेऊ आणि आता आपल्याला ही जीप अटॅच करायची आहे. तर हे बघा, अस्तरच्याच पट्टीवर आपण जीप अटॅच केलेली आहे, जेणेकरून आपल्याला ती मध्ये फोल्ड करता येईल. आणि आता आपण साईडला दाब टीप देऊन घेऊ.
हे बघा, अशा पद्धतीने एक साईडला आपले झीप अटॅच झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडनेही तशाच पद्धतीने करणार आहोत. अस्तरला अटॅच करायचे आहे आधी. अशा पद्धतीने आपण याला स्टिच करून घेतलेला आहे आणि आता आपण त्यालाही फोल्ड करून वरून दाबटीप देऊन घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, एकदम छान अशी आपली झीप अटॅच झालेली आहे. तर आपण हे वरचे जे हे आहे ते आपण मध्ये फोल्ड करून घेऊ. एक्स्ट्राची झीप आहे त्याला आपण फोल्ड करून घेतलेला आहे. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे झीप लावायची. हे बघा, बाहेरून दिसतही नाही. आता आपण याला वरती स्लीवलेस करणार आहोत, तर एकदम वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण साडीचा जो कपडा उरलेला आहे तो घेतलेला आहे साडेसात इंचाचा. हे बघा, आणि आता आपण याला एकदम छान अशा चुन्या पाडून घेऊ दोन्ही साईडने. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही कपड्याला त्याच पद्धतीने दो चुन्या पाडून घेऊ बारीक बारीक. हे बघा, आता आपण हे याला जॉईन करणार आहोत. तर आपल्याला वरती ब्लॅक कपडा पाहिजे आहे, तर त्यामुळे आपण याला उलट्या साईडने लावणार आहोत, जेणेकरून फ्रॉकला एकदम छान असा लुक येईल आणि फॅन्सी दिसेल फ्रॉक. हे बघा, अशा पद्धतीने आपण दुसरा भागही त्याच पद्धतीने जॉईंट करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण साईडने फिटिंग करून घेणार आहोत. जसं आपलं माप असेल त्या पद्धतीने आपण साईडने फिटिंग करून घेऊ आणि मध्ये नॉडही टाकायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊजचा भाग तयार झालेला आहे. तर आपण घेणार आहोत आता घेऱ्याचा भाग. तर हे बघा, इथे जो अस्तर कमी पडत होतं ते आपण अटॅच करून घेतलेलं आहे आणि आता कमरेला आपण ब्लाऊजचं माप ठेवून मोजून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे अस्तर. आणि आता आपण खाली घेऱ्याला स्टिच करून घेत आहोत, जेणेकरून धागे निघणार नाही. आणि जो बाहेरचा जो मेन घेर आहे साडीचा भाग, त्याला आपण खाली पिको करून घेणार आहोत, जेणेकरून एकदम छान असा लुक येईल फ्रॉकला. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा पार्ट अस्तरला जॉईंट करून घेतलेला आहे पूर्ण. आता आपण हे मेन याला जॉईंट करणार आहोत, तर त्याला आपण आधी असं पिन्स लावून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण घेरा आपण ब्लाऊजला पिन्स लावून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता आपण याला स्टिच करून घेऊ. पूर्ण त्याच मापावर आलं पाहिजे अशा पद्धतीने आपण याला स्टिच करून घेतलेला आहे. आणि एकदम छान असा हे मी फ्लॉवर बनवलेला आहे. तर याचा मी व्हिडिओ आपल्या याच्यावर आधीच टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. तर हे बघा, आणि आपण खाली एक छान अशी लेस लावून घेतलेली आहे. तर हे फ्रॉक आपल्याला कुठे लावायचं तिथं आपण हे लावू शकतो. तर मी इथे लावलेला आहे. याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, ते कसं बनवलेलं आहे त्याचा. तर हे बघा, एकदम छान असा सुंदर फ्रॉक इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.